रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण हंपीमध्ये जाणार आहोत. काल आपण गेलो होतो Pune to Hampi जर्नी पाहिली, ते दोन्ही व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, तेथे जाऊन पाहू शकता. खूप धमाल अशी जर्नी होती पुणे Pune to Hampi. खूप मस्ती केली, खूप धमाल केली. तर आत्ता आम्ही रात्री इथं पोचलो. तर रात्री आंबेडकर हंपी रोडला आंबेडकर चौकात श्री साई म्हणून हॉटेल आहे, तर तिथं आम्हाला आठशे रुपयामध्ये रूम भेटली चौघा जणांची. तर आम्ही तिथे मुक्काम केला, रात्री पनीरची भाजी बनवून खाल्ली. तर आणि सकाळी आपण मॅगी बनवतात ते, तर आपण जाऊन बघूयात मॅगी कशा पद्धतीने बनवली जाते. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. या ठिकाणी आपले आचारी मंडळी सर्वजण मिळून मॅगी बनवतात ते. आपला सकाळचा नाश्ता हा मॅगी असणार आहे. तर या ठिकाणी बघा तुम्ही, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. तर गाणं आहे ना, कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाचवली, अशा प्रकारे आता आमची परिस्थिती चालू आहे. <laughs> आणि रात्री आम्ही पनीरची भाजी बनवून खाल्ली होती, तर ती पण ह्याच गॅसवरती बनवली. तर अशा प्रकारे सकाळच्या नाश्त्याचं आमचं नियोजन सुरू आहे. आपला नाश्ता झाला आणि आपण आता आलोय हंपीच्या थोडं अलीकडे. आपल्याला राज प्रा प्रांगण लागतं. तर या ठिकाणी ह्या अशा प्रकारे राज प्रांगण लागतं. तर एंट्री आपल्याला त्या तिकडून आहे. आणि या ठिकाणी आपल्याला एक शिला म्हणजे दगडी दरवाजा पाहायला मिळतो. म्हणजे काय असेल बघा ना, त्या काळात हा दगडी दरवाजा बनवला होता. किती मजबूत, किती भक्कम असा हा दगडी दरवाजा आहे. आणि आता आपण आलोय ते म्हणजे विजयनगरचं साम्राज्य, आणि या ठिकाणी आपण त्यांच्या राजप्रांगणात आलेलो आहे. तर या ठिकाणी आपल्याला पूर्ण त्यांचा वाडा, त्यांचं ह्याला काय म्हणतात, महानवमी डिब्बा, तर अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतंय. संपूर्ण हे सर्वात मोठं साम्राज्य होतं विजयनगरचं, महान मोठं असं साम्राज्य. तर या ठिकाणी आपल्याला कोरीव कामं दिसतात. तर हे बघू शकता अशा प्रकारे नेहमीप्रमाणे हत्ती आहेत, हत्तींच्या वरती वरती कोरलेली चित्र आहेत. तर अशा प्रकारे हे संपूर्ण आपल्याला दिसतं. म्हणजे हे सर्व पाहताना असं आपल्याला दिसून येतं की आपलं हिंदूंचं मोठं साम्राज्य किती मोठं असेल. त्या काळातला सहा सहाशे वर्ष जुनं हे साम्राज्य आहे मोठं. तर या ठिकाणी तुम्ही इथं पण पाहू शकता किती कोरीव कामं आहेत. वर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला असं संपूर्ण हा परिसर पाहायला मिळतो. तर या ठिकाणी भरपूर वाड्यांचे अवशेष आहे, भरपूर काय काय म्हणजे पाहायला मिळते ते बघू शकता तुम्ही. खूप मोठं हे साम्राज्य आहे. सातशे वर्षांचा इतिहास ह्या साम्राज्याला लाभलेला आहे. विजयनगरचं साम्राज्य जे आपण म्हणतो ते अशा प्रकारे होतं. तर हे तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणावरून आपल्याला खाली जायला रस्ता मिळतो. तर आपण खाली जाऊन पाहणार आहोत आपल्याला अजून काय काय पाहायला मिळते ते. खाली उतरताना सुद्धा आपल्याला असे या ठिकाणी कोरीव कामं दिसतात. तर या ठिकाणी पक्ष्यांचे चिन्ह आहेत, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण. आणि या ठिकाणी पूर्ण भिंतच म्हणजे जवळजवळ पूर्ण भिंतच आपल्याला नक्षीने कोरलेली दिसतात ते. तर सुंदर आता या ठिकाणी खाली वाद्य वाजवताना आपल्याला दिसतात ते. वरती त्यानंतर अशा प्रकारे दिसतात. हे वरती हत्ती आहेत, इकडं कोरलेल्या हत्तीला मारताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर वरती त्या काळी आपण फक्त समजतो की हत्तीवरती बसूनच युद्ध खेळले जातात, युद्ध लढले जातात. तर तसं नाही, या ठिकाणी आपल्याला उंटावरून युद्ध लढले जाते हे सुद्धा पाहायला मिळते. उंट आहेत, त्याच्यावरती माणूस आहे आणि खाली एक माणूस व्यक्ती तो उंट धरून चाललेला आहे. हे असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं इथं. तर अशा प्रकारे सर्व नक्षी म्हणजे कोरीव कामं पाहायला मिळतात. तर या ठिकाणी पक्ष्यांचे कोरीव काम आहेत, तर हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. अजून आपण पुढं जाऊन पाहणार आहोत आपल्याला अजून काय काय पाहायला मिळते ते. व्हिडिओ संपूर्ण पहा. खूपच असं सुंदर हे साम्राज्य आहे, खूप पाहण्यासारखं आहे. सातशे वर्षापूर्वीचा इतिहाससुद्धा अजून दगडांनी कोरून म्हणजे जपून राखून ठेवलेला आहे इथल्या लोकांनी. तर खूपच सुंदर आहे. आपल्याला पुढं आल्यानंतर पाहायला मिळते हे अशा प्रकारे चित्र पाहायला मिळतात. तर या ठिकाणी हे जंगल आहे आणि जंगलामध्ये प्राणी चरतात आहेत. तर या ठिकाणी दोन प्राण्यांची लढत चालू आहे. या ठिकाणी एक प्राणी काहीतरी आपलं तोंड खाजवतोय पायाने मागून. तर अशा प्रकारे पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी राजा आलेला आहे. तर राजाच्या बाण राजाने दौंडी पेटवलेली आहेत, म्हणजे थोडक्यात गाजावाजा केलेला आहे. म्हणजे एक प्रकारे हरणांची शिकार करण्यासाठी राजाने बाण धरलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला हे बहुतेक राजाचं कुत्रा असावा. या ठिकाणी कुत्र्याने हरणाचा पाय धरलेला आहे. या ठिकाणी हर कुत्र्याने हरण एक हरिण पकडलेलं आहे आणि हरण म्हणजे प्राणी उधळलेले आहेत सर्वजण. असे उधळलेत की काही काही या ठिकाणी एकामेकाच्या म्हणजे अंगावरती चढलेले आहेत, काही पाय घसरून पडलेले आहेत. तर आपल्याला हे सर्व अशा प्रकारे पाहायला मिळतं. खूपच सुंदर अशी शिल्प आहेत. भरपूर प्रत्येक शिल्पामधून काही ना काहीतरी इतिहास आहे, काही ना काहीतरी घेण्यासारखं आहे. तर या ठिकाणी राजा चाललेला आहे. तर राजाच्या पुढं सर्व माणसं वगैरे नाचत किंवा ते वाजवताना असं जाताना दिसतंय. तर या ठिकाणी पण तशाच प्रकारे जंगल आहे. तर वरती शिकार करणारे काही दिसतात. वरती असं इथं असं एक शिल्प आहे की घोडा उधळलेला आहे आणि त्या घोड्याला काबू करताना एक व्यक्ती आपल्याला दिसून येतो. तर या ठिकाणी घोडा काबू झालेला आहे आणि त्या घो घोड्यावरती स्वार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला खूपच सुंदर असं हे आपल्याला पाहायला मिळतंय. खूप मोठं हे साम्राज्य आहे आणि त्या साम्राज्याचा हा इतिहास या कलाकृतींनी, ह्या शिल्पांनी अजूनही जिवंत ठेवलेला आहे. तर खूपच मस्त आहे, एकच नंबर आहे. अजून भरपूर काही आहे. तर या ठिकाणी आपल्याला वाघाची शिकार केलेली पाहायला मिळते ते हे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी हे कुत्रा असावा, कुत्र्याने शिकार केलेली आहेत. तर या ठिकाणी शेखर आपल्याला हत्तींना मारताना दिसतोय. तर हत्ती पुढं पळतात, हे शेखर मागणं मारतोय. हे खूपच अलौकिक आहे, खूपच सुंदर आहे, एकच नंबर आहे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण जाज्वल्य इतिहास हा हे लांबून असं दिसतंय, खूपच असं भव्य हे साम्राज्य होतं, विजयनगरचं साम्राज्य.
तसंच इथं सुद्धा एक छोटंसं मंदिर कोरलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी सुद्धा एक छोटा स्तंभ आहे, तिथं सुद्धा प्राणी आहेत, ते सुद्धा काहीतरी शिल्प कोरलंय. तिथं सुद्धा मंदिर आहे ह्या बाजूला. हे पण ह्याची सुद्धा संरचना बघा, ह्या मंदिराची इथनं खालनं बेस कसा आहे आणि पुन्हा मंदिराचं छोटंसं कसं रचना केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक स्त्री आकृती आहे की जी स्वतःचा मेकअप किंवा काहीतरी स्वतःला हे सजवण्याचा प्रयत्न करते, असं हे शिल्प इथं कोरलेलं आहे. इथली शिल्प पुसट झाली आहेत, कालावघात नष्ट झाली आहेत, पण हे सगळं ह्या बाजूला. आता आपण पलीकडची बाजू बघूया. या ठिकाणी एक शिल्प आहे की एक व्यक्ती त्याची पत्नी आहे, लोकांनी त्याला तोडलंय खरं तर, पण एक प व्यक्ती आहे तो त्याच्या पत्नीची हनुवटी वरती उचलून तिला काहीतरी समजवण्याचा प्रयत्न करतोय. त्याने छान खांद्यावरती हात टाकलाय, तुम्ही बघितलं तर तिथं खांद्यावर हात टाकलाय आणि त्याने हाताने हनुवटी तिचे उचलली आणि तो त्याची समजूत घालतोय, असं शिल्प कोरलंय. ती बघा शिल्प किती सुंदर आहे हे, किती म्हणजे त्यांच्यातला असलेला व्यक्तिगत संवाद दाखवण्याचा छोटासा प्रयत्न इथं केलेला आहे. किती सुंदर आहे. इथलं शिल्प तुटलंय, इथे सुद्धा काहीतरी आहे असावं त्या बाजूला. इथलं इथं सुद्धा ही पूर्ण काहीतरी कथा असावी, खरं तर लक्षात येत नाही कारण तोडफोड झालेली आहे. ही अशी एक स्टोरी इथनं पुढे गेलेली असावी, कारण इथं व्यक्ती आहे, इथं स्त्री आहे ह्या बाजूला, आणि इथली तोडफोड झाल्यामुळे ही कथा भंगन भंगन पावली. नक्की काय झालंय माहिती नाही, पण ही ही स्त्री जी आहे ती स्त्री काहीतरी बोट दाखवून काहीतरी करते, बहुतेक त्यांच्यामध्ये काहीतरी भांडणं सुरू असावेत, घरगुती वाद असावे. इथं तिने छान आंबाडा बांधलेला आहे मोठा, चेहरा तिचा भग्न पावलाय आणि काहीतरी झालंय. नंतर ना इथं समजुतीचं शिल्प दिसतंय. बघा किती छान कथा होती, छोट्याशा एका दगडामध्ये कथा होती, पण ती आता नष्ट झाली.
या ठिकाणी आपल्याला नृत्य करताना स्त्रिया पाहायला मिळतात. तर प्रत्येक नृत्य कसं असेल, प्रत्येक नृत्याची स्टेप ही वेगळी आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा हात वरती आहे, हा हात खाली आहे, तर दुसऱ्या ठिकाणी वेगळीच पोझिशन आहे. म्हणजे प्रत्येक नृत्याची एक वेगवेगळी आहे. तर या ठिकाणी आपल्याला काही वाजन वाजवणारी दिसतात आहे, तर त्या वाजवणाऱ्याच्या तालावरती या ठिकाणी इकडं नृत्य करताना दिसतात. तर या अशा प्रकारे या ठिकाणी मध्ये सुद्धा काहीतरी असावं, पण ते आता भग्न अवस्थेत आहे. तर हे बघू शकता, हे असं नृत्य करताना संपूर्ण ही कथा आहे. या ठिकाणी वाजवताना दिसतोय, त्याच्या तालावरती हे दोन नृत्य करताना पाहायला मिळतात. तर हे अशा प्रकारे हे हे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे दिसतंय की हे नृत्य करताना. महानवमी टिब्बा बघून आपण पुढे येत असताना आपल्याला पुष्करणी तलावाकडे येत असताना या ठिकाणी अशा प्रकारे पाईपलाईन लागते. तर त्या काळात जे आपण तुम्ही तर ही अशा प्रकारे पाईपलाईन सुरू होती. तर तुम्ही जे वरून पाहिलं इकडं संपूर्ण खड्डे खड्डे दिसत होते. तर ह्या पाईपलाईनद्वारे त्या खड्ड्यांमध्ये पाणी सोडलं जातं, हे त्या काळात होतं. आता ते चा सुरू आहे का नाही ते माहीत नाही. तर मी तुम्हाला ही पाईपलाईन दाखवतो. अशा प्रकारे ह्या पाईपलाईनीचं संपूर्ण स्ट्रक्चर त्यांनी त्या काळात बनवलं होतं. त्या तिकडे ओढा नाही तर काहीतरी असावं, म्हणजे त्या त्या ठिकाणावरून असं पाणी ह्या पाईपलाईनीद्वारे या ठिकाणी टी बसवलेला आहे. प्रत्येक तलावामध्ये असा ट्री टी बसवलेला आहे. हा पुष्करणी तलाव आहे. तर ह्या टी तर्फे म्हणजे मार्फत ह्या यामध्ये पाणी पडतं. तर हा तलाव संपूर्ण भरत होता. तर अशा प्रकारे आपल्याला खूपच सुंदर अशी ही कला म्हणजे कला आहे, कृती आहे, हे आपल्याला संपूर्ण पाहायला मिळते. खूप म्हणजे एवढं सुंदर आहे की वर्णना पलीकडचं त्यांनी या ठिकाणी हे बनवलेलं आहे. तर हे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा टी बसवलेला आहे. आणि या ठिकाणावरून पाणी मे बी त्या काळी जर हा तलाव ब भरला तर हे बंद करण्यासाठी सुद्धा तिथं काहीतरी लावत असावा दगड वगैरे, म्हणजे जेणेकरून हे भरलं की पुढं पाणी जाण्यासाठी तिथं दगड ठेवून ते बंद करून पाणी पुढं जात होतं. अशा प्रकारे हे संपूर्ण त्यांनी स्ट्रक्चर पाईपलाईनीचं बनवलेलं आहे. तर आपण पुढं जाऊन पाहू आपल्याला अजून काय काय पाहायला मिळते. त्या तिकडे काहीतरी अवशेष आहे. पुष्करणी तलाव प- पाहून पुढं आल्यानंतर आपल्याला इथं सार्वजनिक स्नानगृह लागतं. तर या ठिकाणी त्यांनी असा बोर्ड सुद्धा लावलेला आहे. तर ह्या पायऱ्या चढून आपण वरती आलोत तर हे एवढं मोठं स्नानगृह आहे, खूपच मोठं स्नानगृह आहे हे. सार्वजनिक म्हणजे इथल्या लोकांना वरती राहण्याचे राहणारे जे लोक होते तर त्यांना हे स्नानगृह असावं. आणि त्या ठिकाणाहून पाणी काढण्याची सोय देखील केलेली असावी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती मोठं आहे. आणि हा पुष्करणी तलाव आहे, तो तो बहुतेक मला असं वाटतंय की ते राजाचं वैयक्तिक असावा, तर इथं सार्वजनिक बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सर्व पाहायला मिळतं. या ठिकाणी मध्ये काहीतरी अवशेष आहे, तर आपल्याला त्याची काही माहिती नाही, त्यामुळं काय एवढं सांगू शकत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि इथं सुद्धा पाईपलाईनद्वारे ह्या तलावामध्ये सार्वजनिक स्नानगृहामध्ये पाणी आणलं गेलेलं आहे. तर मी तुम्हाला ती पाईपलाईन सुद्धा दाखवतो कशा प्रकारे या ठिकाणी पाणी आणलेलं आहे. त्या ठिकाणी पायऱ्या आहे, तर पायऱ्यांवरून खाली उतार म्हणजे स्नान करण्यासाठी खाली उतरत असावा. तर या ठिकाणी ही पाईपलाईन आहे, त्या काळात पाणी आणण्यासाठी तिकडून तलाव प- भरण्यासाठी हे पाईपलाईन बनवलेली आहेत. तर ह्या पाईपलाईनद्वारे हा संपूर्ण स्नानगृह हे पाण्याने भरून जायचं. तर अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. आणि स्नानगृहाच्या तिथं सुद्धा आपल्याला काही नक्षी म्हणजे कोरीव कामं पाहायला मिळतात त्या ठिकाणी. आणि ह्यांचं इथं फोटोशूट चालू आहे. तर अशा प्रकारे खूपच सुंदर आहे हे. म्हणजे हम्पीमध्ये जर फिरायला येत असाल तर तुम्हाला एक अन दोन दिवसाचं काम नाही, इथं दोन तीन दिवस राहून हे संपूर्ण हंपी फिरून घ्यावी लागेल, त्यावेळेस तुम्हाला काहीतरी समजेल, आम्हाला सुद्धा. तर अशा प्रकारे हे संपूर्ण आहे. महानवमी टिब्ब्याच्या समोरच आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे एक खोली दिसते. तर त्या खोलीला पुरातत्व विभागाने गुप्त कक्ष असं नाव दिलेलं आहे, म्हणजे सिक्रेट रूम असं नाव दिलेलं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी माहिती वाचायची असेल भूमिगत कक्ष, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून या ठिकाणची माहिती वाचू शकता. तर अशा प्रकारे ही संपूर्ण दिलेलं आहे. आणि या ठिकाणावरून तिकडे जाण्याकरिता रस्ता आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूयात ही सिक्रेट रूम ही कशा प्रकारे बांधलेली आहे, कशा प्रकारे हिचं स्ट्रक्चर आहे. आतमध्ये मध्ये आल्यानंतर अगदी छोटासाच रस्ता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, गडद अंधार आहे. आणि या ठिकाणावरून हे अशा प्रकारे अयो म्हणजे इकडं सुद्धा जाण्याकरता रस्ता आहे, सम खूप मोठं आहे हे पाहू शकता तुम्ही. इकडून म्हणजे सगळीकडून या ठिकाणी यायला रस्ता यांनी केलेला आहे, म्हणजे एंट्री एकाच बाजूनी, आतमध्ये खोल्या भरपूर आहेत. तर हे अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतंय.
तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि इकडून सुद्धा जाण्याकरिता रस्ता आहे. तर हे अशा प्रकारे ही खोली आहे, गुप्त कक्ष म्हणजे सिक्रेट रूम आहे. इथून एक रस्ता आहे आणि इकडून एक रस्ता आहे, अशा प्रकारे जाण्याकरता रस्ता आहे. तर आता आपण परत वर जाऊन बघूयात अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. तर वर आल्यानंतर या ठिकाणी भरपूर अवशेष आहे, वाड्यांचे असावेत, महालांचे अवशेष असावेत. तर हे अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतंय. राजा कृष्णदेवराय यांचं हे साम्राज्य खूपच अप्रतिम आहे, अजूनसुद्धा खूपच भव्य दिव्य आहे. जर आत्ताच एवढं भव्य दिव्य वाटतंय तर त्या काळी तर हे कसं असेल, म्हणजे त्या काळी संपूर्ण इथं सजवलेलं, म्हणजे कल्पना करा की त्या काळी हे कसं असेल, आत्ता एवढं सुंदर दिसतंय. तर इकडं सुद्धा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पाहायला मिळतंय. भूमिगत कक्षाच्या पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी असा बोर्ड लागतो आणि वरती ह्या इकडे राजाचा जनता दरबार भरत असावा. तर ही त्याची माहिती आहे. तुम्हाला जर वाचायची असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ही माहिती वाचू शकता. तर आता आपण या इकडे राजा का जनता का दरबार कक्ष आहे, भूमिगत कक्ष आत्ताच पाहून आलो. हजार रामचंद्र मंदिर आहे ते या ठिकाणी इकडे आहे. तर आपण ते सुद्धा पाहायला जाणार आहोत, पण पहिला हा दरबार पाहूयात. तर अशा प्रकारे आपल्याला हा दरबार पाहायला मिळतो. ते जे तिथे राजाचं सिंहासन असावा, तिथून राजा सर्व हे देत असावा. तर या ठिकाणी हे तुम्ही खड्डे खड्डे पाहू शकता. ह्यामध्ये लाकडे रोवून इथं मंडप किंवा वरून टाकलेला असावा. तर हे संपूर्ण आपल्याला पाहायला मिळतंय. आणि येथूनच राम मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय. तर आपण तिकडे सुद्धा जाणार आहोत आणि त्या ह्या इथे सुद्धा काहीतरी आहे, आपण ते पण पाहणार आहोत. काय आहे ते तिथली माहिती जाणून घेणार आहोत. आता एवढी माहिती सांगत सांगण्या सांगायला जर लागलं तर खूप वेळ जाईल, व्हिडिओसुद्धा खूप मोठा होईल. त्यामुळे मी नुसतं तुम्हाला त्याचे फोटो दाखवतो, तुम्ही ते पॉज करून वाचू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी हा इतिहास आहे.
तब्बल सातशे वर्षांपूर्वीचा हा इतिहास या ठिकाणी लाभलेला आहे. तर अशा प्रकारे हे स्ट्रक्चर, हे एवढे मोठा मोठाले दगडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर हे काय पत्थर का बडा नांद एवा हाती जलाशय, म्हणजे या ठिकाणी हत्ती जलाशय याला म्हटलं जातं. तर आपण ते पण पाहूयात. तर या ठिकाणी ही हाती की बावडी इथं ह्याला असं म्हटलं जातं. तर एवढं काय म्हणजे आत्ताच्या काळात तिथे चिमुकाट्यांनी ती जाम झालेली आहे, त्या काळात पाण्याने भरलेली असावा. आणि इथं सुद्धा अगदी त्याच पाईपलाईनीचा वापर करून पाणी आणलं गेलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. तर आता आपण श्रीराम मंदिराकडे जाऊन मंदिर पाहूयात.